श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 31 मार्च वार सोमवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. तर स्वामी हे अद्भुत आहेत आणि स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. तर बघा, स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामींचे स्मरण करताच हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर म्हणजे स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. दत्तगुरूंचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून येतात. समस्या, अडचणी, दुःख, संकटे असले तरीही प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्यासारख्यासाठी मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो अशी अनेक भाविकांची श्रद्धा देखील आहे. तर समस्या संपत नाही, अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग हा सापडत नसेल, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही अशी जेव्हा आपली अवस्था होते त्यावेळी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चित लाभ मिळत असतो. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी तुम्हाला औदुंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील आणि आपल्या मुलांची, घराची, पतीची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज हा उपाय जो मी शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला व आजच्या दिवसभरामध्ये कधीही केला तरी देखील चालणार आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. म्हणजे ज्याला औदुंबर किंवा उंबर आपण असं देखील म्हणत असतो, कारण उंबराच्या झाडाला म्हणजे औदुंबर वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं.
औदुंबर वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा निवास असतो, दत्त महाराजांचा निवास असतो आणि या दिवशी आपण ह्या वस्तू जर त्या वृक्षाला अर्पण केल्या तर साक्षात स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील जी काय संकटे, अडीअडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यास हळूहळू मदत होत असते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणती गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय, प्रयत्न करताय, तरी देखील तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत नाही, सतत घरामध्ये भांडणे, वादविवाद, कलह, मतभेद होत असेल, त्याचबरोबर कुटुंबाची, मुलाची, पतीची प्रगती होत नसेल तर तुम्हाला आजच्या दिवशी फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर साक्षात स्वामी महाराज आपल्या मनातील इच्छा ह्या नक्कीच पूर्ण करतात. कारण स्वामी भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि आपल्या सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग काही ना काही दाखवत असतात. आणि आपण त्यांचं जे वाक्य आहे त्या वाक्यावरती आपल्याला माते वाक्य जे आहे तर ते आपल्याला माहीतच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या आश्वासनाची प्रचिती देतात स्वामी. हे अशक्य देखील गोष्टी शक्य करून दाखवतात. फक्त हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही फक्त पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायचा आहे. मनामध्ये श्रद्धा आणि निष्ठा ठेवून हा उपाय तुम्ही जर केला तर या उपायात तुम्हाला 100% लाभ मिळेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे जर असेल तर आवर्जून परिधान करण्याचा प्रयत्न करा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे नसेल तर मग तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. फक्त काळ्या रंगाचे कपडे तुम्हाला परिधान या दिवशी चुकूनही करायचे नाही. हा उपाय करताना रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे नाही. यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर मूर्तींवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा जर तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करत राहायचा आहे. यानंतर स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळी वस्त्र अर्पण करायची आहे.
पिवळी वस्त्र घालायची आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. स्वामींना आजच्या दिवशी हिना अत्तर जे आहे तर ते हिना अत्तर देखील लावायचं आहे, कारण हिना अत्तर जे आहे तर ते स्वामींना खूप प्रिय आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी स्वामींना आवर्जून अर्पण करा, घाला. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा जो आहे तर तो पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वच्छ ताजं पाणी जे आहे तर ते घ्यायचं आहे. पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते एक चमचाभर टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद किंवा चिमूटभर हळद जी आहे तर ती घालायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता, नसेल तर हरकत नाही, गुलाबजल असेल तर गुलाबजल थोडंसं टाकायचं आहे. यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा घ्यायचा आहे, अष्टगंध घ्यायचा आहे, पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहे, पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला अगरबत्ती घ्यायची आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच घालायचं आहे आणि दुहेरी म्हणजे दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. दुहेरी वात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम म्हणून ह्या दुहेरी वाती दिव्यामध्ये घातल्या जात असतात. या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यावरती ना सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो सर्वात अगोदर प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत नक्कीच लवकर पोहोचते. तर तिथे गेल्यावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला खाली तुम्हाला पानाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं किंवा अखंड तांदूळाचं तुम्हाला आसन द्यायचं आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही. दिव्याला सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला त्या वृक्षाला हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप लावायचा आहे, फुले अर्पण करायचे आहे. यानंतर जी आपण पिवळी मिठाई घेऊन गेलेलो आहोत सोबत तर ती सुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. त्या अक्षदा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अखंड तांदूळ घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद टाकायचे आहे आणि तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहे, म्हणजेच त्या अक्षदा तयार होतील. यानंतर ह्या अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. यानंतर ह्या अक्षदा ज्या आहेत तर त्या औदुंबराच्या मुळांशी तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर दोन्ही हात जोडून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. सोबतच आपण जे पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला नंतर अर्पण करायचं आहे औदुंबराच्या झाडाला, लोट्यामधील किंवा तुम्ही अगोदरही अर्पण केलं तरी सुद्धा चालणार आहे. पाणी अर्पण करताना ज्यावेळी आपण औदुंबराच्या झाडाला पाणी अर्पण करणार आहोत त्यावेळी तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही षडाक्षर मंत्र स्वामींचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला अशी विधिवत पूजा करायची आहे. मनोभावे तुमच्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहे, संकटे आहे, अडथळे आहे तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दोन पैकी कुठल्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे, प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये त्या झाडाच्या मुळापाशी असणारी थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ही माती आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे. यानंतर त्या मातीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचे आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि संपूर्ण दिवसभर ही माती तशीच आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे. जेव्हा अशी माती आपण आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष तसेच घरातील भांडणे, नकारात्मकता, दारिद्र्य हे देखील नष्ट होते. तसेच घरामध्ये काही वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा घरातून निघून जाते आणि यामुळे आपल्या घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला घेऊन तुळशीच्या मातीमध्ये टाकायची आहे किंवा तुमच्या घरात इतर कुठले झाडे असेल तर मग त्या मातीमध्ये किंवा कुंडीमध्ये ही माती तुम्ही मिक्स करून ठेवायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी दिवसभरामध्ये करायचं आहे आणि करण्याचा प्रयत्न करा. तर दिनाच्या दिवशी काय करायचं आहे बघा, तुमच्या घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना पिरियड्स असेल तर किंवा घरामध्ये आता पिरियड्स असेल तरी देखील करू नका, किंवा तुम्हाला जर पावित्र्य सांभाळून जर हा उपाय करणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त पावित्र्य सांभाळणं हे आपलं काम आहे किंवा तुम्ही पावित्र्य सांभाळून हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. सुतक असेल तर करू नका. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. जे दूध हे वस्तू सांगितले आहे तर त्या अर्पण करायच्या आहे. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.